बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्या जीवनात व कार्यात आनंदी व खुश राहायचे असेल तर जीवनात असणाऱ्या व येणाऱ्या माणसाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका बांधवांनो, कारण तुमच्यामुळे एखाद्या व्यक्तीचे भले होऊ शकते, परंतु भले होऊ शकते व त्याचं नावसुद्धा होऊ शकते, परंतु तुमची गरज संपली की मात्र ते तुम्हाला त्याच्या व जीवनातून वजा करते. बांधवांनो, तुमच्या जीवनात व कार्यात आनंदी व खुश राहायचे असेल तुम्हाला तर गरजेपेक्षा जास्त महत्त्व कोणाला देऊ नका, कारण एखाद्याला तुम्ही एखाद्या माणसामुळे तुमची एखाद्या माणसामुळे एखाद्या माणसाची तुमच्यामुळे एखाद्या माणसाची किंमत वाढू शकते, परंतु ते त्याची किंमत वाढलं व त्याला महत्त्व आलं की मात्र ते तुम्हाला त्या जीवनातून वजा करते. उदाहरणार्थ, एका गावात एक उच्च शिक्षित तरुण हा उच्च शिक्षित तरुण हा वकील झाला होता. त्याच्याच आडनावाचे दोघे तिघे होते वकील, म्हणजे त्याच्याच भावकीतले दोन तीन वकील होते. ते वयस्कर होते, परंतु त्याच्याकडूनच प्रेरणा घेऊन हा सुद्धा वकील झाला होता. आणि त्यांना असं वाटलं असे की आपण त्याच्या आईवडिलांना की आपण वकिलीमध्ये काहीतरी यानं करावं, आपलं नाव करावं आणि हे काहीतरी हे करावं, म्हणून तो सुद्धा अब चांगला अभ्यास करत असे, हे करत असे आणि वकिली नाव करण्याचा प्रयत्न करत असे. मग असंच दिवसामागून दिवस गेले, त्यांना त्याची मस्त वकिली चालू होती. एक एक त्याच्याकडं मॅटर येऊ लागलं, परंतु त्याला हे वाटू लागलं, कारण काही लोक इथून खेड्यापाड्याचे जायचे आणि त्याच्या नावाचं म्हणलं की दुसऱ्याकडे जायचे, कारण तो दुसऱ्याकडे जायचे कारण दोघंही दोघं तिघं एकाच नावाचे असल्यामुळं काही याच्याकडे जायचे का त्याच्याकडे जायचे, एकाच नावाचे असल्यामुळं आणि हा ह्या हा तरुण असल्यामुळे त्याच्याकडे येत नसत. मग असं होत असल्यामुळं याला प्रॉब्लेम येऊ लागला. मग यांना असं ठरवलं की आपल्याला कोणीतरी मदतीला पाहिजे, म्हणून त्या गावातील एक उच्च शिक्षित अपंग मुलगा होता आणि त्यांना असं ठरवलं की याला आपण आपल्यासोबत घेऊया आणि याला थोडीफार आपण पगार देऊया आणि पगार दिल्यानंतर याला आपल्या ऑफिसला ठेवूया, म्हणजे जेणेकरून हे आपल्याकडं आपल्या ऑफिसला बसून राहील, ऑफिस टाकल्यानंतर आपल्या ऑफिसला बसून राहील आणि आपले मॅटरसुद्धा हा जमवल, म्हणजे आलेल्या माणसाला बसून ठेवेल, त्याची माहिती घेईल आणि त्यांना आपण असं सांगूया की आपण आलेल्या मॅटरची माहिती घ्यायची, बसवायचं, मी कोर्टात येईपर्यंत त्याला बसवायचं, त्यांना माहिती घ्यायची, त्यांना सगळं सांगायचं समजावून, असं त्यांना सगळं सांगितलं. आणि तो वकील सु तो सुद्धा त्यांना घेऊन बसत अभ्यासाला. म्हणजे दोघांचंही नॉलेज वाढलं. नॉलेज वाढल्यामुळं यांनाही कायद्याची माहिती झाली, त्यांनाही कॉलेज नॉलेज वाढलं. मग असं याच्याकडे अभ्यास वाढला, सगळंच या दोघांचा अभ्यास वाढला, असं वाढू लागला आणि दोघांनाही त्यातून प्रेरणा भेटू लागली, म्हणून ते जास्तीत जास्त वाचन करू लागले. असं करता करता त्या वकिलाकडे भरपूर असे मॅटर झाले समाज, दोन चार हजार मॅटर झाले, दोन चार हजार मॅटर झाले, नाव झालं, कारण रिझल्ट बी सुद्धा देऊ लागला, त्याचं सगळं काय होऊ लागलं, व्यवस्थित चाललं होतं. मग दुसऱ्या त्या कोर्टामध्ये भरपूर असे वकील होते, परंतु नवीन वकीलसुद्धा येऊ लागले. तर काही नवीन वकील आले ते किंवा कोणाकडे ज्युनियरशिप करावं, काय करावं. मग त्यांनी एक दोघांना असं ठरवलं की आपण या एकानं ठरवलं की आपण याच्याकडे वकिली ज्युनियरशिप करूया, कारण याच्याकडे मॅटरसुद्धा आहेत आणि यावर ज्युनियर कोणी नाही. मग सुरुवातीला एक आला, नंतर दुसऱ्या त्या दिवशी दुसऱ्या वर्षी दुसरा आला, असे एक एक करता दोघं तिघं आले. दोघं तिघं झाल्यानंतर त्यानं काय केलं, जे सुरुवातीपासून एक एक मॅटरसाठी त्या एका एका मॅटरसाठी जो बसला, ज्याला बसून ठेवलं होतं ऑफिसमध्ये, ज्या अपंग माणसाला, त्या माणसाला ऑफिसमधूनच काढून टाकलं. कारण का तर त्याच्याकडे ज्युनियर कंपनी भरपूर वाढली आणि ज्युनियर कंपनी वाढल्यामुळं याला काढून टाकलं आणि काढून टाकलं आणि तो रस्त्यावर आला. रस्त्यावर आला म्हणजे त्याचं त्याला दुसरं कामधंदाही जमत नव्हता आणि दुसरं काहीच नसल्यामुळं तो आज बेकार फिरत आहे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की तुमच्या जीवनात व कार्यात तुम्हाला यशस्वी राहायचे असेल, यशस्वी व्हायचे असेल आणि खुश व्हायचे असेल तर खुश आणि आनंदी राहायचे असेल तर गरजेपेक्षा कोणाला जास्त महत्त्व देऊ नका. कारण लोक त्याचं काम पडलं की काम पडलं की यूज अँड थ्रो करतात, काम पडलं की याच्यामुळे करतात, काम पडलं की भरपूर गोड बोलतात आणि काम सरलं की मात्र जीवनातून काढून टाक, जीवनातून माणसाला वजा करतात. एवढं ठीक आहे मित्रांनो, काम पडलं की काम पडलं की जीवनात भरपूर असं हाजी हाजी करतात आणि काम संपलं की मात्र जीवनातून वजा करतात. एवढं ठिकाणी सांगतो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांनासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एक सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद व्हिडिओ ऐकल्याबद्दल.